बेजार झालेले शिंदे आता करणार काय? मित्र हो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून एकनाथ शिंदे फसले का? त्यांना आता त्या फोडाफोडीचा, सुरत मार्गे गुवाहाटीचा काही पश्चाताप होत असेल का? अशा प्रकारचे काही प्रश्न मागच्या काही काळापासून उपस्थित केले जाऊ लागले आहेत. विधानसभेची निवडणूक झाल्यापासूनच भाजपाने एकनाथ शिंदे यांना संधी मिळेल तिथं दाबून टाकलं आहे ना हो. आता तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं भाजपानं एकनाथ शिंदे गटाला थेट सुरुंग लावण्याचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली तेव्हा बघा त्यांना किती गुदगुल्या होत होत्या. आता भाजपाकडून शिंदे गट फोडला जातोय तेव्हा मात्र त्यांना म्हणे वेदना होऊ लागल्या आहेत. अरे करावं तसं भरावं, कधीतरी पेरावं तसं उगवतं. आमची लोक फोडू नका म्हणून एकनाथ शिंदे यांनी दिल्लीपर्यंत रडगाणं गायलं. त्यानंतर मात्र महायुतीमध्ये एकमेकांचे लोक फोडायचे नाहीत असं ठरलं. म्हणे म्हणे का म्हणतो मित्रांनो की असं फक्त ठरलं, असं फक्त बातम्यातून आलं, प्रत्यक्षात काय काही नाही. शिंदे गटाला पोखरायचं काम भाजपानं सुरूच ठेवलेलं आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी तर जणू काही एकनाथ शिंदे गट पूर्णपणे संपवून टाकण्याचा विडाच उचललेला आहे. शिंदे गटाला अंतर्गत सुद्धा मोठे धक्के बसू लागलेले आहेत. मुंबई, ठाण्यामध्ये हे हादरे बसू लागले आहेत. हे विशेष शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटाच्या दोन शाखा बंद केल्या आणि त्यानंतर लगेचच त्यांची आणखी एक शाखा बंद झाली. शाखा बंद होण्याचं हे लोण सगळीकडे पसरू नये यासाठी शिंदे गटाला केवढी धावाधाव, केवढा आटापिटा करावा लागतोय सध्या. बघा, 2 डिसेंबर पर्यंत युती टिकवायची आहे असं म्हणणाऱ्या भाजपच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिंदे गटाला धक्के देणं सुरूच ठेवलेलं आहे. अहो, त्यांनी डोंबिवलीतल्या शिंदे गटाचे 2 नेते फोडले आता नुकते. त्यानंतर पुन्हा कल्याणमध्ये सुद्धा शिंदे गटाला असाच दणका दिला. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी यांनी एकनाथ शिंदे यांना अखेरचा जय महाराष्ट्र करीत भाजपामध्ये प्रवेश केला. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इथले राजकीय समीकरण आता बदलून जाऊ शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने शिंदे गटाला सुरुंग लावल्यामुळं महायुतीतला तणाव आता अधिकच वाढताना दिसतोय.
भाजपानं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला अक्षरशः बेजार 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 करून टाकलेला आहे. अहो बघा, इकडं मित्र म्हणून जवळ घेऊन भाजपा शिंदे गटाच्या पाठीत खंजीर खुपसत असताना दुसरीकडं उद्धव ठाकरे यांचेही वार शिंदे गटावर होत आहेत. शिंदे गटातले शेकडो कार्यकर्ते थेट मातोश्रीवर जाऊन धडकले. त्यांनी शिंदे गट सोडून ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिंदे गटातील एक एक कळपच्या कळप उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ लागलेले आहेत आणि शिंदे गटाला ते थोपवत सुद्धा येईनासे झाले. शिंदे गटाचे बुरुज चोहोबाजूंनी ढासळू लागल्यामुळं या गटामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. अहो, एकीकडे भाजपानं बेजार करून टाकला आहे तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची वार आता शिंदे गटाला झेलावे लागतायत. आमची लोक फोडू नका हो, त्यांना भाजपात घेऊ नका हो, असा टाहो एकनाथ शिंदे यांनी फोडला, आक्रोश केला, दिल्लीपर्यंत गेले, तरी सुद्धा भाजपा मात्र शिंदे गट फोडतोच आहे, पोखरतोच आहे. आणि बघा, येत्या काही दिवसात यामध्ये वाढच होणार आहे. बेजार झालेले शिंदे आता करणार काय, पाहूया. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.